मित्रो, जेव्हा आपण रात्री आकाशाकडे पाहतो तेव्हा ताऱ्यांचा तो लखलखाट आपल्याला फार मोहित करतो. पण त्या ताऱ्यामागे त्या अंधारात लपलेली आहे एक अशी दुनिया जी आपल्या सामान्य समजुतीपेक्षा खूप वेगळी आहे. ही दुनिया आहे क्वांटम मेकॅनिक्सची, जिथे नियम आपल्या रोजच्या अनुभवांना आव्हान देतात. क्वांटम विश्वात सर्वात लहान कण, ज्याला आपण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, फोटॉन असं म्हणतो, त्यांचं वर्तन इतकं विचित्र आहे की ते आपल्या कल्पनाशक्तीलाही मर्यादा घालतात. उदाहरणार्थ, एक इलेक्ट्रॉन एकाच वेळी कण आणि लहर दोन्ही असू शकतो. याला वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटी असं म्हणतात. हे ऐकायला जितकं आश्चर्यकारक वाटतं तितकंच ते खरे आहे. जर आपण इलेक्ट्रॉनला कण म्हणून पाहण्याचा प्रयत्न केला तर तो कणासारखा वागतो आणि जर आपण त्याला लहर म्हणून पाहिलं तर तो लहरीसारखा वागतो. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की आपले निरीक्षणच त्याचे वास्तव ठरवते. मित्रो, जेव्हा आपण रात्री आकाशाकडे पाहतो तेव्हा ताऱ्यांचा तो लखलखाट आपल्याला फार मोहित करतो. पण त्या ताऱ्यामागे त्या अंधारात लपलेली आहे एक अशी दुनिया जी आपल्या सामान्य समजुतीपेक्षा खूप वेगळी आहे. ही दुनिया आहे क्वांटम मेकॅनिक्सची, जिथे नियम आपल्या रोजच्या अनुभवांना आव्हान देतात. क्वांटम विश्वात सर्वात लहान कण, ज्याला आपण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, फोटॉन असं म्हणतो, त्यांचं वर्तन इतकं विचित्र आहे की ते आपल्या कल्पनाशक्तीलाही मर्यादा घालतात. उदाहरणार्थ, एक इलेक्ट्रॉन एकाच वेळी कण आणि लहर दोन्ही असू शकतो. याला वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटी असं म्हणतात. हे ऐकायला जितकं आश्चर्यकारक वाटतं तितकंच ते खरे आहे. जर आपण इलेक्ट्रॉनला कण म्हणून पाहण्याचा प्रयत्न केला तर तो कणासारखा वागतो आणि जर आपण त्याला लहर म्हणून पाहिलं तर तो लहरीसारखा वागतो. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की आपले निरीक्षणच त्याचे वास्तव ठरवते. मित्रो, जेव्हा आपण रात्री आकाशाकडे पाहतो तेव्हा ताऱ्यांचा तो लखलखाट आपल्याला फार मोहित करतो. पण त्या ताऱ्यामागे त्या अंधारात लपलेली आहे एक अशी दुनिया जी आपल्या सामान्य समजुतीपेक्षा खूप वेगळी आहे. ही दुनिया आहे क्वांटम मेकॅनिक्सची, जिथे नियम आपल्या रोजच्या अनुभवांना आव्हान देतात. क्वांटम विश्वात सर्वात लहान कण, ज्याला आपण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, फोटॉन असं म्हणतो, त्यांचं वर्तन इतकं विचित्र आहे की ते आपल्या कल्पनाशक्तीलाही मर्यादा घालतात. उदाहरणार्थ, एक इलेक्ट्रॉन एकाच वेळी कण आणि लहर दोन्ही असू शकतो. याला वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटी असं म्हणतात. हे ऐकायला जितकं आश्चर्यकारक वाटतं तितकंच ते खरे आहे. जर आपण इलेक्ट्रॉनला कण म्हणून पाहण्याचा प्रयत्न केला तर तो कणासारखा वागतो आणि जर आपण त्याला लहर म्हणून पाहिलं तर तो लहरीसारखा वागतो. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की आपले निरीक्षणच त्याचे वास्तव ठरवते.